कोल्हापूर जिल्हा दूध संघ आपल्या कोहिनूर डायमंड आणि महालक्ष्मी गोल्ड पॅलेट ह्या दोन पशुखाद्यामध्ये फर्टीमिन प्लस या खनिज द्रव्यांची पुडी घालतंय. तर हे खनिज मिश्रण, ह्या खनिज मिश्रणामध्ये 18 प्रकारची खनिजे आहेत आणि ही जनावरांना अत्यंत गरजेचे आहेत. तर माझ्याकडं प्रशिक्षण केंद्र आहे गोकुळचं, लोक प्रशिक्षण घ्यायला येतात आणि हे लोक सांगतात आमचे जनावरं हे फर्टीमिन खात नाही आहेत, आमच्याकडं 5-5 6-6 ह्या पुड्या शिल्लक आहेत, आम्ही त्या डेअरीमध्ये आणून टाकलेले आहेत. हे खूप चुकीचं आहे. ह्या पॅकची किंमत 150 रुपये होती, ती 100 रुपये केली. 100 रुपयेची आता 75 रुपयेला द्यायला लागले, कारण अत्यंत गरजेचं आहे म्हणून. तुमच्या जनावराचं दूध वाढायचं असेल, त्याचं आरोग्य चांगलं राहायचं असेल, वेळेत माझावर येऊन गाभ राहायचं असेल, हे दररोज घालणंच गरजेचं आहे. जनावर गाभण असताना 50 ग्रॅम हे दूध नाही दिलं तरी 50 ग्रॅम घातलं पाहिजे, वार नीट पडण्यासाठी, वासराची वाढ नीट होण्यासाठी, त्याचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी गाभण काळात 50 ग्रॅम. मी आता जिल्हाभर फिरतोय, वजन करून बहुतांश शेतकरी फर्टीमिन प्लस दुधाच्या प्रमाणात घालत नाहीत, वजन करून घालत नाहीत. आणि बऱ्याच लोकांची तक्रार आहे की आमचं जनावर खातच नाही आहे. तर ते का खात नाही आहे? जनावर नवीन कोणतीही गोष्ट लगेच स्वीकारत नाही आहे, त्याला खायची सवय लावली पाहिजे. आणि मग ती सवय कशी लावायची मी तुम्हाला आता डेमो करून दाखवतो. जे दूध उत्पादक आपल्या जनावरांना धारेच्या वेळेला पशुखाद्य देतात, भरडा देतात, त्या शेतकऱ्यांनी फर्टीमिन प्लस हे पशुखाद्यामध्येच चिमटभर टाकावं. जी जनावरं खात नाहीत अशी ज्यांची तक्रार आहे त्यांनी असं चिमटभर टाकावं आणि सगळं हे मिक्स करावं असं, मग तुमची जनावरं खातील. मी असं जिल्हाभर ज्या वेळेला फीडबॅकसाठी जातो, लोकांच्या तक्रारी येतात, तर त्यांना मी डेमो असा करून दाखवतो आणि ती जनावरं खातात. मी प्रत्यक्षात पाहिलं आहे. तुम्ही जनावरांना चारा कुट्टी करून घालत असाल तर त्या कुट्टीमध्येच समजा तुम्ही थोडंसं जे काय पशुखाद्य घालणार आहे त्या कुट्टीमध्येच पशुखाद्य टाका आणि हे मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस आहे त्याच्यामध्येच टाका.
हे सगळं असं मिक्स करा. एवढ्या सगळ्या चाऱ्यामध्ये इतकं इतकं फर्टीमिन प्लस त्या जनावराला काही लक्षात येणार नाही आहे. जी जनावरं खात नाही अशी ज्या दूध उत्पादकांची तक्रार आहे, त्यांनी अशा पद्धतीनं केलं तर त्यांची जनावरं निश्चित खाणारच. मी असं भरपूर ठिकाणी डेमो करून दाखवलं आहे, जनावरं खात आहेत. जनावराला सवय लावा, हळूहळू हळू जनावर खाईल, कारण जनावराला ही अत्यावश्यक गरज आहे. रोज फर्टीमिन हे द्यायलाच पाहिजे. एक वेळ पशुखाद्य कमी झालं तर चालेल, दूध कमी पडेल, पण फर्टीमिन जर दिलं नाही तर जनावराचं आरोग्य चांगलं राहणार नाही. दुधावर, फॅटवर, SNFवर, माजावर, गाभ राहण्यावर, सगळ्यावर परिणाम होणार. त्यामुळं शेतकरी बंधूंना विनंती, गोकुळ दूध संघानं आपल्या पशुखाद्यामध्ये जे काय फर्टिमिनची पुडी दिली आहे ती परत देऊ नका. आपल्या जनावराला सवय लावा, आपल्या जनावराला घाला आणि आपल्या जनावराचं आरोग्य चांगलं ठेवा.